आज आपण साबुदाणा पिझ्झा बनवणार आहोत, तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सांगते तुम्हाला. उकडलेला बटाटा घेतला एक, मिरच्या घेतल्या, अमूलचं चीज घेतलं आहे, बारीक साबुदाणा घेतला आहे, तो भिजलेला आहे, रात्री भिजत टाकलेला, एक वाटी आहे. राजगिरा पीठ, साबुदाणा पीठ घ्यायचं आहे, शेंगदाण्याचं कूट हे बघा याच्यातलं घेतलेलं आहे, थोडं थोडं 2-3 3-3 चमचे घेतले राजगिरा आणि साबुदाणा पीठ. तर आता पहिल्यांदा आपण साबुदाणा आणि मिरच्या, याच्यात आता मी मिरच्या टाकते हिरव्या, त्या वाटून घेते मिक्सरला. साबुदाणा आणि हिरव्या मिरच्या पातळ अशा वाटून घेतल्यात. आता आपल्याला सगळं ते मळायचं आहे मिश्रण, तुम्हाला दाखवते मी कसं बनवायचं ते. साबुदाणा आणि मिरची वाटलेली आहे, ती घेते आता काढून. राजगिरा आणि साबुदाणा पीठ एकत्र करायचे. मीठ टाकते आता त्याच्यात, मळून घ्यायचे व्यवस्थित. थोडं शेंगदाण्याचं कूट मळून घ्यायचं व्यवस्थित, पातळ करायचे. अजून थोडं पातळ करायचं, असं पातळ करून घ्यायचंय. राजगिरा पीठ, साबुदाणा पीठ आणि आपला जो साबुदाणा भिजत टाकलेला होता तो, आणि त्याच्यात मिरच्या वाटून घेतल्यात, अशा प्रकारे पातळ करून घ्यायचंय. हे बघा, आता तवा तिकडे तापत ठेवलेला आहे. आता मी तेल टाकणार आहे त्याच्यावरती. तेल तापत ठेवलेलं आहे, म्हणजे तव्यावरती तेल टाकलंय. आपण क्रंची जे सॉल्टेड वेफर्स असतात ते घेतलेले आहेत आणि हा आपला फरारी चिवडा आहे तो घेतलाय. आता मी तव्यावरती पसरवून घेणार आहे. अगदी पातळ करून घ्यायचंय, पाण्याचा हात लावता थोडासा पसरवून घ्यायचं अगदी हलक्या हाताने. पातळच करायचंय ते आपल्याला, कारण त्याच्यामुळे ते चांगलं शेकतं. शेंगदाण्याचं कूट केले ते वरून टाकून घ्यायचंय. दोन्ही साईडनी शेकून घ्यायचंय आपल्याला ते. हिरव्या मिरच्या लावून घ्यायच्या, हिरव्या मिरच्या लावून घ्यायच्या.
गॅस बारीक करायचा आहे. आता त्याच्यावरती उकडलेला बटाटा किसायचा आहे. थोडासा पलटी करते आणि एक साईडने शेकून घेते तो. पलटी करून घेते मी आता. आता त्याच्यावरती पुन्हा बटाटा किसायचा आहे उकडलेला. गॅस बारीक केलेला आहे, थोडा थोडा किसायचा. आता आपल्याला त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं आहे. त्याच्यावर आता आपल्याला चीज किसायचं आहे. अमूलची चीज वडी आणलेली आहे, ती आता किसते मी त्याच्यावरती. या पद्धतीने. ओके, थोडी मिरची एकदम बारीक अशी टाकायची सगळीकडे, स्पायसी होतो तो. आता त्याच्यावरती मी उपवासाचा चिवडा आणलाय, तो टाकणार आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे मिक्स आहेत, तिखट चिवडा आहे. आणि एकदम गॅस बारीक करून तो त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं, तूप सोडायचं पाहिजे तर इथे मध्ये. आणि वेफर्स आहेत उपवासाचे, ते लावणार आहे आता ते मी मध्ये मध्ये छानपैकी अशी डिझाईन करायची थोडी त्याला.
हे बघा, छान झाला ना. आता मी त्याच्यावरती फक्त मिरची पावडर टाकणार आहे, फक्त, कारण उपवासाला मिरची पावडर चालते. फक्त मिरची पावडर टाकणार आहे आणि गॅस बारीक करून थोडं झाकण ठेवणार आहे आणि थोडं तूप सोडणार आहे त्याच्यावरती आणि 2 मिनिटांनी लगेच गॅस बंद करायचा. त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, 3च मिनिटं फक्त थोडा वेळ ठेवायचा आणि लगेच गॅस बंद करून टाकायचा. आपला उपवासाचा पिझ्झा रेडी आहे. बाकी मी त्याच्यामध्ये काय भाज्या वगैरे काही वापरल्या नाही, कारण उपवासाला ते चालत नाही. शेंगदाण्याचं कूट, बटाटा, आपले उपवासाचे वेफर्स, उपवासाचे चिवडा आणि तेल किंवा तूप हे वापरले मी त्याच्यासाठी आणि मिरची पावडर वापरलेली आहे. तर हे सगळं मी त्याच्यासाठी यूज केलेलं आहे आणि बटाट्याचा किस करून त्याच्यात टाकलेला आहे उकडलेल्या. थोडंसं साईडनी थोडंसं चीज टाकते, म्हणजे जरा छान असा त्याला स्वाद येतो. कोथिंबीर टाकू शकतो, कारण उपवासाला कोथिंबीर खाल्ली तरीच हरकत नाहीये, कोथिंबीर आपण टाकू शकतो. आता मी तो एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हा बघा, व्यवस्थित झालेला आहे, छान एकदम उपवासाचा पिझ्झा. कट करून घेते मी आता तो कटरच्या साहाय्याने, पिझ्झा कटरच्या, किंवा आपल्याकडे शंकरपाळ्या वगैरे कापायचं असतं, करंजा वगैरे, त्याच्याने केलं तरी हरकत नाहीये. कटरच्या साहाय्याने उपवास पिझ्झा कटिंग करून घेतलेला आहे. आपली recipi उपवास पिझ्झा रेडी आहे. तर आपल्या recipiला like करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण हा उपवासाचा पिझ्झा साधा सोपा करून बघा.